श्री गुरुलीलामृत मराठी कथासार अध्याय पस्तीस ते बेचाळीस. अध्याय पस्तीसावा. शिष्याने गुरुदेवांना श्री स्वामी समर्थांच्या अक्कलकोट परिसरातील मठांविषयी विचारले असता गुरुदेवांनी त्यास पुढीलप्रमाणे माहिती दिली. क्रमांक एक, जोशीबुवांचा मठ. अक्कलकोटास गणेश जोशी नावाचे एक सद्गृहस्थ राहत होते. अक्कलकोट संस्थानातील भाऊ जोशींचे हे दत्तक पुत्र होते. त्यांची जहागिरी निजाम सरकारने जप्त केली तेव्हा चिंताक्रांत अवस्थेत ते श्री स्वामींच्या चरणी शरण गेले. श्री स्वामींनी त्यांचे प्रकरणी लक्ष घालताच लागलीच त्यांच्या जहागिरीवरील जप्ती उठली व त्यांचे उत्पन्न त्यांना परत मिळाले. श्री स्वामींनी लवकरच गावचा पाटील येऊन तुला सांगेल अशी खात्री जोशी यांना दिली. त्याप्रमाणे त्या गावच्या पाटलांनी जोशींच्या गावावरील जप्ती उठवून त्यांची जहागीर त्यांना परत करण्यात आल्याचे राजमुद्रांकित आज्ञापत्र त्यांच्या हाती दिले. हे पाहून जोशी यांना स्वामींच्या अगाध लीलेचे अपार कौतुक वाटले. याच स्वामीभक्त गणेश जोशींनी अक्कलकोटातील आपल्या राहत्या घरी लोकवर्गणीतून स्वामींचा मठ स्थापन केला. श्रींच्या पादुकांची विधिवत स्थापना केली. या प्रसंगी खुद्द स्वामी महाराजांनी स्वहस्ते धान्यादिक घातले. याच मठामध्ये चिंतोपंत टोळ यांच्या भक्तीमुळे ज्या पाटावर श्रींची चरणकमले उमटली तो पाटही मांडलेला आहे. या मठाला बडोद्याच्या जमनाबाईंकडून दक्षिणा येत असे. दुसरं ठिकाण होतं पेठेतील समाधी मठ. श्री स्वामी महाराजांचे बरेच असे वास्तव्य चोळाप्पाच्या बुधवार पेठेमधील घरात घडले होते. येथे श्री स्वामींचा समाधी मठ स्थापन झाला. या मठाच्या उभारणीची सुरुवात शके सतराशे नव्वद पासून झाली. चोळाप्पा, श्रीपाद भट या संस्थांच्या कारभाऱ्यांनी बऱ्याच परिश्रमाने निधी उभारला व अल्पावधीतच गाभाऱ्यासह सुंदर देवालय तयार झाले. श्री स्वामींच्या आज्ञेनुसार देवळाच्या खाली गुहा तयार करण्यात आली. या स्थानाचा उल्लेख हे आमचे समाधी स्थान आहे असा खुद्द श्री स्वामी समर्थ महाराजांनीच केला होता. या पेठेतील समाधी मठामध्ये गर्भागारातील ओट्यावर श्री गणपती, आम्रकोटेश्वर, शिवलिंग, देवी आणि श्रींच्या पादुकांची स्थापना करण्यात आली आहे. यावेळी झालेल्या होमहवनासाठी मुरगोडच्या चिदंबर दीक्षितांचे पौत्र अण्णा दीक्षित उपस्थित होते. पुढे शके अठराशेमध्ये चैत्र कृष्ण चतुर्दशी श्री स्वामी महाराजांनी देह विसर्जित केल्यानंतर त्यांना समारंभपूर्वक याच मठात आणण्यात आले आणि येथील ब्रह्मानंद गुहेमध्ये श्री स्वामी निजानंदात अखंडित स्थित झाले. चोळाप्पाचे वंशज या मठाची व्यवस्था पाहतात. येथे श्री स्वामींनी स्वहस्ते लावलेला औदुंबर व कुशावत तीर्थ तसेच श्री स्वामींच्या लाडक्या गायीची समाधी आहे. तिसरं ठिकाण होतं वडाखालील मठ. अक्कलकोटात एक जुनाट व विस्तीर्ण वटवृक्ष असून त्याच्या जवळच एक विहीर आणि ब्राह्मणांची जुनी घरे आहेत. या वटवृक्षाच्या छायेत श्री स्वामी समर्थ महाराज नित्य बसत असत. येथेच त्यांनी देहविसर्जनही केले. म्हणून बाबूराव मामलेदार आदी मंडळींनी येथे मंदिर बांधून शिवलिंग स्थापन केले. हा मठ वडाखालील मठ म्हणून सर्वज्ञात आहे. याशिवाय अक्कलकोटात बाळाप्पा मठ म्हणजेच गुरुमंदिर व राजेराय मठ आजही स्वामींच्या अस्तित्वाची परिचिती देत आहेत.
अवधूत चिंतन श्री gurudevdatta. श्री Swamisamarth. अध्याय छत्तीसावा. अक्कलकोटाहून आठ कोसावर असलेल्या बोरामणी या गावी गणपतराव हुकिरे नावाचा वाणी जातीचा गृहस्थ राहत होता. त्याच्या घरातील गोठ्यामध्ये बऱ्याच गायी म्हशी होत्या. एके दिवशी त्यातील तीन म्हशी अचानक बेपत्ता झाल्या. बरीच शोधाशोध करण्यात आली, तरीही त्या म्हशी कुठे सापडल्या नाहीत. तेव्हा एक गोष्ट गणपतरावांनी श्री स्वामी महाराजांच्या कानावर घातली. इतकेच नाही तर जर म्हशी सापडल्या तर त्यातील एक म्हैस मी आपणाला अर्पण करीन व तिच्या किमती एवढी रक्कम अर्पण करेल असेही सांगितले. प्रत्यक्षात गणपतरावरायांच्या म्हशी काही चोरांनी लांबवल्या व गावाबाहेरील एका पडक्या वाड्यात कोंडून ठेवल्या होत्या. संधी मिळताच त्या म्हशी घेऊन चोर तेथून निघून जाणार होते. मात्र त्याच कालावधीत त्या पडक्या वाड्यातून म्हशींचे हंबरणे ऐकलेला एक गृहस्थ गणपतरावांना भेटला व त्याने घडलेली परिस्थिती त्यांच्या कानी घातली. गणपतरावांनी लगबगीने त्या पडक्या वाड्याकडे धाव घेतली असता तिथल्या म्हशी आपल्याच असल्याचे त्याच्या लक्षात आले. म्हशी पूर्ववत सापडल्यामुळे आनंदित झालेल्या गणपतरावांनी पुढे स्वामींना कबूल केल्याप्रमाणे एका म्हशीच्या किमतीत बसतील अशा दोन समया खरेदी केल्या व त्या श्री स्वामीचरणी अर्पण केल्या. याच गणपतरावांकडील एक म्हैस भाकड होती. ही म्हैस वयपरत्वे गर्भारही राहत नसे आणि दूधही देत नसे. तेव्हा त्या म्हशीला गणपतरावांनी श्री स्वामीचरणी अर्पण केले. श्री स्वामींना हे सर्व ठाऊक होते, तरीही गणपतरावांच्या मनाचा भाव ओळखून त्यांनी आता आमची म्हैस तुझ्याकडेच राहू दे म्हणून तिला परत गणपतरावांसोबत त्याच्या घरी धाडले. मात्र प्रत्यक्षात काही काळाकरता का होईना त्या भाकड म्हशीचा स्वामींनी स्वीकार केला असल्याकारणाने तिच्यावर स्वामी कृपा घडली आणि ती म्हैस बऱ्याच वर्षांनंतर गर्भवती राहिली. शिवाय दूध देखील देऊ लागली. पुढे दोन वर्षांनी ती म्हैस मरण पावली. याच अध्यायातील अन्य एका प्रसंगामध्ये अक्कलकोटच्या राजेसाहेबांचा जव्हार नावाचा हत्ती उन्मत्त व मदमस्त होऊन अक्कलकोट परिसरामध्ये धुमाकूळ घालू लागल्यावर सर्वत्र भीतीचे वाच वातावरण पसरले. तसेच त्यामुळे राजमार्गावरील वर्दळही थांबली होती, कारण तो हत्ती कुणाच्या अंगावर चाल करून जाईल याची काहीच खात्री नव्हती. श्री स्वामींच्या कानावर ही गोष्ट जाताच ते त्वरेने हत्तीच्या मागावर निघाले व उधळलेल्या हत्तीसमोर उभे ठाकले. म्हणाले, मूर्खा, माजलास काय? त्या सरशी तो उन्मत्त हत्ती एकाएकी शांत झाला आणि गंडस्थळ श्री स्वामीचरणी टेकवून गळागळा रडू लागला. तेव्हापासून तो हत्ती एखाद्या गायी समान गरीब झाला. याच अध्यायामध्ये स्वामींनी कृपेने भाग्योदय झालेल्या बाबा यादवांची कथा आहे. त्यांनी स्वामीचरणी केलेल्या सेवेच्या योगदानाचा उल्लेख यात करण्यात आला आहे. त्याशिवाय तेरे ढोकीजवळील बाळप्पा नावाचे यजुर्वेदी ब्राह्मण गाणगापुराहून अक्कलकोटास कसे आले व येथेच कसे स्थिर झाले त्याची व त्यांच्या कुटुंबाची कथाही या अध्यायात देण्यात आली आहे. श्री Swamisamarth. जय जय Swamisamarth. अध्याय सदतीसावा.
या अध्यायाच्या प्रारंभी ग्रंथकाराने अक्कलकोट परिसरातील गणेशबाग, खासबाग, फत्तेबाग, शहागंजबाग, मोतीबाग व थडगेबाग अशा अनेक उद्यानांची माहिती दिली आहे. या सर्व उद्यानांमध्ये असलेल्या चिरेबंदी विहिरींमध्ये पाऊस न पडल्यामुळे पाणी साठले नव्हते. अक्कलकोटाचे प्रजाजन पाण्यावाचून हवालदिल झाले होते. त्या सर्वांनी स्वामींना साकडे घातले तेव्हा स्वामी तऱ्हेने खासबागेकडे गेले व विहिरींच्या काठावर उभे राहून त्यांनी वेदांमधील काही मंत्र म्हटले. त्यानंतर त्यांनी विहिरीमध्ये हरभरे फेकले. विहिरीचे पाणी किडे पडल्याने दूषित झाले होते, परंतु हरभरे पडताच ते पाणी शुद्ध, स्वच्छ व निर्मळ झाले. पुढे महिन्याभरातच बराच पाऊस झाला. तेव्हापासून खासबागेला विपुल पाणी असे. या अध्यायात मुरलीधर देवळाजवळील स साखरबाजजवळ बसलेल्या श्री स्वामींनी त्यांच्या दर्शनासाठी आलेल्या हैदराबादच्या यवन शिपायाची लबाडी उघडकीस आणली. त्याने क्षमा याचना करताच त्याला उदार अंतःकरणाने माफ देखील केले. याची देखील कथा या अध्यायात आहे. बडोद्याची काही मंडळी कार्तिक स्वामींच्या दर्शनार्थ निघाली होती. वाटेत अक्कलकोट लागल्याने स्वामी दर्शनार्थ उतरली असता दर्शन झाल्यावर मंडळी निघू पाहत होती. मात्र श्री स्वामींनी त्यांना निघण्याची परवानगी दिली नाही. हे पाहून त्यांच्यातील रामशास्त्री डोंगरे विचारात पडले. त्यांना कार्तिक स्वामींच्या दर्शनाची उत्कंठा होती. मात्र स्वामींनी परवानगी न दिल्याने ते रिमुसले व तेथेच मुक्काम करते झाले. मात्र पुढे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ते स्वामींच्या दर्शनास गेले असता त्यांना स्वामींच्या जागी साक्षात कार्तिक स्वामींचे दर्शन घडले. हे पाहून रामशास्त्री अत्यानंदाने स्वामीचरणी लीन झाले व पुढे अक्कलकोटास दोन वर्षे मुक्काम केल्यावर स्वामी आज्ञा होताच बडोद्यास परतले. या अध्यायामध्ये कोल्हापूरजवळील बावडे गावच्या dattatreya Shastri साधले या कऱ्हाडे ब्राह्मण विद्वान गृहस्थाची कथा वर्णिलेली आहे. या साधले गुरुजींवर स्वामींची कृपादृष्टी होतीच. साधले गुरुजी पुढे स्वामी आज्ञेवरून बार्शीस आले व पुराण सांगू लागले. कालांतराने ते स्वामींच्या कथा पुराणातून सर्वदूर पोहोचू लागले व बावडेकर पुराणिक म्हणून ख्यातकीर्त पावले. याच अध्यायात हरिभाऊ उर्फ स्वामीसूत या आणखी एका महान स्वामी भक्ताचा उल्लेख करण्यात आला आहे. मुंबईला म्युनिसिपाल्टीच्या कचेरीत नोकरी करणाऱ्या हरिभाऊंच्या कानावर स्वामी महिमा आल्याने त्यांनी तात्काळ अक्कलकोट घातले गाठले व स्वामींचे चरण दर्शन घेतले. स्वामींनी त्यांच्यावरती पूर्ण कृपादृष्टी ठेवली. इतकेच नव्हे तर त्यांना आत्मलिंग पादुकाही दिल्या व प्रपंचाचा त्याग करून भजन करीत जा असेही सांगितले. हरिभाऊंनी संसार लुटवून स्वामी भक्ती जवळ केली आणि मुंबापुरीत स्वामींची कीर्ती वाढवली. हरिभाऊंनी खऱ्या अर्थाने स्वामींनी दिलेली स्वामीसूत ही पदवी सार्थ केली. याच अध्यायी मुंबईतील बळवंतराव भेंडे यांची कथा आली आहे. बळवंतराव भेंड्यांची कसलीशी व्याधी स्वामीकृपेने दूर झाली. इतकेच नव्हे तर स्वामींनी त्यांना विठ्ठल रूपाने दर्शनही दिल्याचा प्रसंग या अध्यायात वर्णिलेला आहे. अवधूत चिंतन श्री gurudevdatta, श्री Swamisamarth.
श्री गुरुलीलामृत कथासार अध्याय अडतीसावा. गुरुदेव शिष्यास म्हणाले, श्री स्वामी समर्थांनी जगत उद्धाराकरता सगुण अवतार धारण केला. चर्मचक्षूंना जरी त्यांचे यतिवेशधारी सगुण रूप दिसत असले तरीच ते सर्वव्याप्त व पूर्ण ब्रह्म आहेत. त्यांची चराचरावर सत्ता आहे याचे आकलन ज्ञानचक्षूंनी होते. त्यांची लीला अतर्क्य आणि अगाध आहे आणि तेथे कल्पनेला व संशयाला यत्किंचितही थारा नाही, असे सांगून ते स्वामींच्या लीला कथन करू लागले. अक्कलकोटापासून आठ कोसावर असलेल्या सिद्धनकेरी या गावी गुरु सिद्धाप्पा नावाचे तरुण मठाधीश होते. अक्कलकोटात स्वामींचे दर्शन घडताच त्यांचे मन व चित्त तृप्त झाले. मंगळवेढ्यातील पुत्रसंतान नसलेल्या निराश झालेल्या एका जंगम स्त्रीला श्री स्वामीरायांनी पुत्रवती होशील असा आशीर्वाद दिला. त्या स्त्रीचा पुत्र म्हणजेच हा गुरु सिद्धप्पा मठाधीश. या सिद्धप्पाला स्वामींनी धनगराकडील भाकरी प्रसाद म्हणून दिली. सिद्धप्पाने स्वामींवर पूर्ण श्रद्धाभाव ठेवून त्या भाकरीचे सेवन केले. या मठाधीशावर स्वामींनी अपार कृपा केली. अखेर अत्यानंदाने सिद्धप्पा सिद्धनकेरीस स्थिर झाले. भीमातीरावरील खेडमपूर येथील सीतारामाचार्य आणि रामाचार्य या दोन विद्वानांची कथाही या अध्यायात सांगितलेली आहे. ही मंडळी कट्टर धार्मिक होती. श्री स्वामींचा मुक्काम त्यांच्या गावी घडला तेव्हा त्यांनी स्वामींच्या दर्शनास जाणे टाळले. स्वामी वि विधिनिषेध शून्य असल्याचे त्यांचे मत होते. मात्र एका प्रसंगात स्वामींनी ऋग्वेद मंत्र ऋचा, भागवतातील दोन श्लोकार्थ, सार्थ भगवद्गीतेतील तीन श्लोकार्थ, यथासांग योग उपनिषदार्थ तसेच यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, समंत्रशास्त्र आदी सर्व काही अगदी स्पष्ट उच्चारासह म्हटल्यावर मात्र ही कट्टरपंथीय मंडळी स्वामींच्या चरणी अक्षरशः गडबडा लोळू लागली. या मंडळीमधील एक असलेल्या रामाचार्यांच्या पत्नीची व्याधी स्वामी कृपेनेच बरी झाली. ही समग्र कथा या अध्यायात सांगितलेली आहे. अक्कलकोटापासून तीन कोसावर असलेल्या मैदर्गी या गावच्या तुरुंगातील कैदी एकदा पळाले व जोंधळ्याच्या शेतात लपून बसले. हे वृत्त कळताच तुरुंगाधिकाऱ्याने मदार जमादारास त्याचा काही एक दोष नसताना त्यास कोडे मारण्याची शिक्षा फरमावली. त्याने काकुळतीने स्वामींची करुणा भाकली तेव्हा श्री स्वामी शीघ्रगतीने मैदर्गीस येथे झाले. स्वामींच्या उपस्थितीतही मुजोर तुरुंगाधिकाऱ्याने मादार जमादारास मारण्यास सांगितले. त्यांच्या आदेशानुसार शिपायाने जमादाराला मारण्याकरता चाबूक उगारला. तोच त्याचा हात वरच्यावर थांबला. त्याचा हात हालेनाच. हे पाहून सर्वजण भयभीत झाले. येथे स्वामींनी तुरुंगाधिकाऱ्याची पापकर्मे लोकांसमोर उघड केली. तशी तो तोही स्वामीचरणांवरती दयेची भीक मागत गडबडा लोळू लागला. ता पावतो शेतात दडून बसलेल्या कैद्यांनाही उपरती झाली व ते माघारी परतले. हे दृश्य पाहून मादार जमादारास अश्रू आवरेनात. स्वामी आपल्या भक्तांचे किती रक्षण करतात याचेच हे एक उदाहरण आहे. याच अध्यायामध्ये स्वामींनी पर्जन्य राजाला आपले अंकित करून ठेवले होते, त्याची सुरस कथाही वाचावयास मिळते.
श्री Swamisamarth. जय जय Swamisamarth. अध्याय एकोणचाळीसावा. पुण्याच्या नंदराम सुंदरजी गवंडी यांना दोन तीन वर्षापासून मूत्रकच्छ व्याधीने फारच पीडले होते. अनेक नामांकित वैद्य, हकीम व डॉक्टरांचे उंबरठे झिजवून झाले, परंतु फारसा काही फरक पडला नाही. एकदा अक्कलकोटाचे बाळकृष्ण जोशी बडोद्याहून परत येत असता पुण्यास उतरले. त्यांची नंदराम गवंडी यांच्याशी भेट झाली असता सहज बोलण्यातून नंदरामजींच्या व्याधीचा विषय निघाला. त्यावर जोशींनी नंदरामजींना अक्कलकोटात श्री स्वामी महाराजांचे दर्शन घेण्यास सांगितले. नंदरामजी यांना म्हणाले, तुमच्याकडे जर का स्वामींचा अंगारा असेल तर कृपा करून मला अंगारा लावा. थोडा गुण आला की मी लगेचच अक्कलकोटात जाईन. बाळकृष्ण जोशींनी स्वामी महाराजांचे स्मरण करून नंदरामजींना अंगारा लावला. त्याच रात्री नंदरामजींना आराम वाटला. कळा येणं जवळपास थांबले व आठवड्याभरातच ते हिंडू फिरू लागले. पुढे नंदरामजींनी ठाकूरदास बुवांसोबत अक्कलकोट गाठलं. त्यांनी अनन्य भावाने स्वामींचे दर्शन घेतले व खूपसा दानधर्मही केला. नंदरामजी सोमवारचं व्रत करीत व शिवदर्शनही करीत. अक्कलकोटास असताना नंदरामजी मल्लिकार्जुनाच्या दर्शनास गेले असता तेथील ओट्यावर स्वामी बसले असल्याचे त्यांना दिसले. नंदरामजी गाभाऱ्याकडे गेले तो शिवपिंडीच्या जागी त्यांना स्वामीच दिसले. यावरून शिव व स्वामींचे एकत्व रूप जाणून नंदरामजींनी स्वामीचरणांवर लोळण घेतली व स्वामी आज्ञा होताच पुण्यास परतले. पुण्याचे अप्पासाहेब हसबनीस व त्यांची पत्नी सौ सरस्वतीबाई या उभयतांना पिशाच्च बाधा होती. हे दोघी पतीपत्नी अक्कलकोटास गेले असता स्वामींच्या सहवासात काही दिवस राहिले व त्यांची पिशाच्च बाधा स्वामींनी नाहीशी केली व त्या पिशाच्यास मुक्ती दिली. इतकेच नव्हे तर उभयंतास स्वामी कृपेने कन्यारत्नाचाही लाभ झाला. वामनबुवा वामोरीकर अक्कलकोटास गेले असता त्यांना तीर्थयात्रेचे मावंदे घालण्याची सूचना स्वामींनी केली. शिवाय अक्कलकोटाहून अन्यत्र कुठेही जाऊ नये असेही सांगितले. तरीही वामनबुवा गाणगापुरात जाण्यास निघाले. तेव्हा स्वामींनी त्यास व्यर्थ चिखलात व पाण्यात बुडाल असा इशारा दिला. मात्र वामनबुवांनी स्वामींचे न ऐकताच गाणगापुरास प्रयाण केले. तेव्हा भीमा अमरजा संगमावर स्नानाकरिता बुवा उतरले असता पाण्यात बुडण्याचा व चिखलात रुतण्याचा दुर्दैवी प्रसंग त्यांच्यावर ओढावला. नशीब बलवत्तर म्हणून स्वामी कृपेने ते वाचले व काटास लागले. अखेरीस दसऱ्याच्या दिवशी वामनबुवांच्या हस्ते नैवेद्य स्वीकारून मगच स्वामींनी बुवांना बडोद्यात जाण्याची परवानगी दिली. मोगलाईतील धाराशिव नजीकच्या काजळे गावच्या गोविंदराव मोहिते यांना स्वामी कृपेने पुत्रप्राप्ती झाली. या मोहित्यांचा प्रपंच वाढला, मात्र आमदनी फारशी नव्हती. तेव्हा स्वामीरायांनी त्यांना शेतात विहीर खणावी आणि ऊस व हळद लावावी असे सांगितले. मोहित्यांनी विहीर खणली, परंतु पाणी लागेना. तेव्हा स्वामींनी त्यांना विहिरीत हत्तीसारखा असलेला काळा पाषाण फोडावयास सांगितले. मोहित्यांनी स्वामींच्या सूचनेप्रमाणे तसे करताच धोधो पाणी वाहू लागले. श्री Swamisamarth. जय जय Swamisamarth. अध्याय चाळीसावा. या अध्यायात अक्कलकोट व गाणगापूर परिसरामध्ये बडदाळे येथील मोरोपंत बापट या अहंकारी ब्राह्मणास श्री स्वामींनी बोध केला आणि त्यांचे रूपांतर परोपकारी सद्गृहस्थामध्ये कसे झाले याविषयीचा वृत्तांत आला आहे. याच अध्यायात गोविंदपंत कुलकर्ण्याची पोटदुखी श्री स्वामी समर्थांनी सांगितल्यानुसार सात दिवस गोमय व गोमूत्र सेवन केल्यानंतर चुटकीसरशी कशी बरी झाली याचेही वृत्त दिले आहे.
या अध्यायात हाती अपुरी शिधा सामग्री असताना देखील श्री दत्त जयंतीच्या उत्सवामध्ये केवळ श्री स्वामी कृपेने चार हजारांहून अधिक माणसे जेवून गेल्याची कथा देखील सांगितली आहे. अशाच एका प्रसंगी श्री दत्त जयंतीच्या उत्सवात आलेल्या मोरेबाई नावाच्या वृद्ध स्त्रियेस श्री स्वामी महाराजांच्या कृपेने पुत्रप्राप्ती कशी झाली याची कथा सांगण्यात आली आहे. एकदा माघ वद्य गुरु प्रतिपदेस अनेक भक्तगण श्री स्वामींच्या दर्शनार्थ आले असता त्यातील दोन ब्राह्मणांच्या बैलगाड्यांचे जू अचानकपणे तुटल्याने गाडीतील पाण्याने भरलेली भांडी त्या ब्राह्मणांच्या अंगावर पडली. मात्र तरीही श्री स्वामींच्या कृपेने ते दोन्ही ब्राह्मण सही सलामत राहून त्यांना कसलीही इजा झाली नाही याची व श्री स्वामींनी जंगमांच्या शुष्क विहिरीस पाणी आणले याची कथा देखील आली आहे. श्री स्वामी भक्त वामनबुवा वामोरीकर यांना मूत्रकृच्छ, खोकला, आमांश, संधिवात, शरीरदाह, नेत्ररोग, मूळव्याध अशा अनेक रोगांनी पिडले होते. त्यांच्या आजारपणामुळे घरच्या माणसांचं रात्रंदिवस चैन नसून त्यांना अन्नपाणी गोड लागेना. बुवांची तर वाचण्याची आशा देखील नाही असे वैद्यांनी सांगितले. वामनबुवांना दर पाच मिनिटांनी शौचात जावे लागे. अन्न तर जवळपास तुटलेच होते. अंथरुणावरून उठण्याची शक्ती उरली नाही. चित्तास क्षणभर चैन नाही की झोप नाही. परंतु अशातही त्यांचे स्वामी समर्थांचे स्मरण काही सुटले नाही. अक्कलकोटास त्यांनी पत्र पाठवले की बरे होण्याचा प्रसाद मिळून उत्तर द्यावे. मात्र दहा बारा दिवसात त्यांच्या पत्राचे उत्तरही आले नाही. अति दुखणे असल्याने वामनबुवा जेव्हा देहबुद्धीवर येत असत तेव्हा होणारा त्रास त्यांच्या सहन करण्यापलीकडचा होता. अखेरीस अशा स्थितीत जगण्यापेक्षा पाण्यात उडी घेतलेली बरी. मात्र तितक्याच दीनदयाळ अक्कलकोट निवासी स्वामी महाराज महाराजांनी प्रत्यक्ष प्रगट होऊन वामनबुवांना हात धरून वर ओढले व अतिशय रागाने थापट्या मारून, शहाण्या गाढवा, आयुष्य असून का मरतोस? तुझे भोग भोगल्याविना सुटतील काय? सहज समाधी सोडून जलसमाधी कशाची बोडक्याची घेतोस? असे म्हणून महाराजांनी त्यास घरी आणून सोडले व त्यांच्या छातीवर हात फिरवून बरे होईल, उगाच बैस, चेष्टा करू नकोस, पायपोस खाशील असे सांगत कारुण्यनिधी भक्त कामकल्पद्रुम सर्वांतर्यामी महाराज दिसेनासे झाले. श्री स्वामी महाराजांनी वामनबुवांना आत्महत्या करण्यापासून वाचवले आणि अनेक रोगांपासूनही मुक्त केले. हे महान उपकारच झाले म्हणायचे, कारण त्यामुळेच स्वामी भक्तांना वामनबुवांनी लिहिलेला श्री गुरुलीलामृत हा ग्रंथ अनुभवायास मिळाला. अवधूत चिंतन श्री gurudevdatta, श्री Swamisamarth. अध्याय एक्केचाळीसावा. परमात्मा स्वरूप श्री समर्थ भोळ्या भाविकांना व भक्तांना नेहमीच सहाय्य करतात. याचे उत्तम उदाहरण एक्केचाळीसाव्या अध्यायामध्ये ठाण्यातील लक्ष्मण नाखवा नावाच्या एका कोळी भक्ताच्या रूपाने आले आहे. लक्ष्मण नाखवा याच्या गलबतामधून व्यापार करण्याकरता निघाला असता एकाएकी एक प्रचंड मोठे वादळ निर्माण होऊन त्याचे गलबत बुडू लागले. जहाजावरील सर्व खलाशी व अन्य मंडळी मरणाच्या भीतीने घाबरली.
लक्ष्मण कोळी पूर्वी दोन तीन वेळा अक्कलकोटास आला होता. त्यास श्री स्वामी समर्थांविषयी अलोट प्रेम होते. त्यामुळे अशा आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये लक्ष्मण कोळ्याने श्री स्वामींचा धावा करण्यास सुरुवात केली आणि भयभीत अवस्थेमध्ये अक्कलकोट निवासिनी आई धाव, आता आमचा काही उपाय चालण्यासारखा नाही, बहुतेक गलबत बुडाले असे म्हणत मूक आक्रंदन मांडले. येथे अक्कलकोटात चोळप्पाच्या घरी पलंगावर बसलेली सच्चिदानंद सद्गुरुरायांची सारी एकाएकी खाडकन उठून उभी राहिली. उजवा हात खाली करून पुन्हा वर उचलत तोंडाने हू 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 असे काहीसे बोलून स्वामी पुन्हा पलंगावर बसले. काही वेळाने समर्थांच्या हातातून पाणी पडू लागले. सेवेकऱ्यांनी चाखून पाहिले असता पाणी खारट लागले. तसं आश्चर्यचकित होऊन त्यांनी महाराजांना प्रश्न केला, महाराज, तुमच्या हाताला खारे पाणी कुठून लागले? समर्थ म्हणाले, समुद्रात जहाज जहाज उचलले ना. पण या वाक्याचा कोणालाही काही तर्क होईना. तिकडे मात्र एकदम वारा पडला आणि जहाज कचका मारून वर उचलले गेल्याचा खलाशी लोकांना भास झाला. असो, जहाजातील पाणी वगैरे उपसून कोळ्यांनी जहाज सुखरूपपणे तडीस आणले. लक्ष्मण कोळी धन्यता मानून कुटुंबातील सर्व माणसांसह अक्कलकोटास आला. श्री महाराजांचे दर्शन घेऊन त्याने घडलेला इतिहास सेवेकऱ्यांस सांगितला. तेव्हा चार दिवसांपूर्वीच महाराजांचा खारट पाण्याचा खेळ सर्वांना उमगला. हा लक्ष्मण कोळी म्हणजेच उच्च साधक व प्रखर स्वामी भक्त म्हणून प्रसिद्धीस आलेले ठाण्याचे आनंद भारती महाराज होय. पुणे शहरातील जानकी नेऊरगावकर नावाच्या एका ब्राह्मणबाईचा नेत्ररोग श्री स्वामींनी सुचवल्यानंतर हत्तीचे मूत डोळ्यात घातल्याप्रमाणे गेला व तिला स्पष्टपणे दिसूही लागले. एका मारवाड्याला श्री स्वामी महाराजांनी प्रसादाच्या रूपाने हाडकांच्या राशीतील हाडे घेण्याचे सांगितले. मारवाड्याने भयभीत त्या राशीमधील फक्त चारच हाडके उचलून आपल्यासोबत नेली. घरी गेल्यावर गाठोडे उघडून पाहतो तर काय, त्या हाडांच्या जागी सोन्यांच्या लकडी होत्या. असाच प्रकार बडोदा येथील ब्रह्मानंद ब्रह्मचार्याच्या बाबतीतही घडला. ही स्वामी कृपाच म्हणावी. याच अध्यायामध्ये श्री स्वामी महाराजांनी हैदराबादच्या विठ्ठल जमादारावर श्री स्वामींनी केलेल्या कृपेचे वर्णन आले आहे. तसेच शंकेश्वरच्या शंकराचार्यांनी श्री स्वामींविषयी काढलेले गौरवोद्गार आणि त्यांनी रचलेल्या श्री स्वामींवरील अष्टकाची कथाही वर्णिलेली आहे. गोविंद नावाच्या वेड्याने श्री स्वामींना त्रास दिल्या कारणाने भक्तांनी त्यास मारले, तेव्हाही श्री स्वामींचे अंतःकरण कळवळून उठल्याचा प्रसंग यात आला आहे. त्याशिवाय चिमेचा तांब्या विहिरीत पडल्याची व साधकाच्या गर्वहरणाची कथाही या अध्यायामध्ये आली आहे. अवधूत चिंतन श्री gurudevdatta, श्री Swamisamarth. गुरुलीलामृत कथासार अध्याय बेचाळीसावा. गुरुदेव म्हणाले, श्रीमंत सद्गुरू स्वामी समर्थ महाराज हे भक्तांचे कल्याण करून त्यांस इहपर सौख्य देणारे म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांच्या लीला श्रवण केल्याने व सांगितल्याने जीवनात मांगल्य निर्माण होते, अंतःकरणात भावभक्ती फुलते व श्रद्धा वृद्धिंगत होते. जीव निरअहंकार होऊन नित्य आनंद भोगतो. अशा त्या श्रेष्ठ सिद्ध पुरुषाच्या काही दिव्यकथा मी ऐकवीत आहे. अक्कलकोटपासून आठेक कोसावर नळदुर्ग तालुक्यातील केसे गावच्या अप्पाराव पाटलांची ही कथा. अप्पाराव पाटलांसाठी स्वामी महाराज त्यांच्या गावास येथे झाले. अप्पारावांनी स्वामी महाराजांचे जंगी स्वागत केले.
त्यांच्या मनातील सद्विचारांचा संकल्प ओळखून स्वामींनी त्यांच्या घरानजीक शिवमंदिर बांधण्यास सांगितले. तसेच श्री क्षेत्र काशी, गोकर्ण महाबळेश्वर, श्रीशैल्य आणि सेतुबंध इत्यादी ठिकाणीही शिवलिंग स्थापन करण्याची आज्ञा केली. पुढे काही काळानंतर श्री स्वामींनी अप्पारावांना शिवबाणलिंग दिले व त्यांच्याच हस्ते त्या शिवलिंगाची स्थापनाही झाली. त्या शिवलिंगाचे नाव स्वामी महाराजांनी श्री गुरु dattatreya Swamisamarth असे ठेवले. स्वामींच्या आज्ञेनुसार अप्पारावांनी अनेक तीर्थयात्रा केल्या आणि काशीस स्वामीराजलिंग, गोकर्ण महाबळेश्वरास गुरुलिंग तसेच श्रीशैल्य व सेतुबंधासही समर्थांच्या नावाने लिंगे स्थापन केली. याच अध्यायातील अन्य एका कथेनुसार श्री स्वामी वेशीलगतच्या राम मंदिरात मुक्काम करते झाले. रात्रीची वेळ, सर्व मंडळी झोपी गेलेली असल्याचे पाहून काही चोरटे चोरी करण्याच्या उद्देशाने तेथे आले. परंतु त्यांनी चीजवस्तूंना हात घालताच चार भुजंग अवचितपणे तेथे आले. त्या भुजंगांना पाहताच भीतीने बोबडी वळलेल्या चोरांनी तेथून पलायन केले. आरडाओरड झाल्यावर सर्व मंडळी जागी झाली. तेव्हा स्वामींनी सर्वांच्या रक्षणार्थ चार दिशांना चार भुजंग नियुक्त केल्याची जाणीव भक्तांना झाली. तशी सर्वांनीच महाराजांचा जय जयकार केला. याच कथेच्या अनुषंगाने कोल्हापूरच्या राणीसाहेब श्रीमंत खाशीबाई आणि बडोद्याच्या धायबरांची पत्नी श्रीमंत बबई स्वामींच्या दर्शनार्थ आल्याची कथाही वर्णिली आहे. त्याचप्रमाणे पुत्र सुखापासून वंचित असलेल्या मोगलाईतील अब्दुलपूर गावच्या देशपांडे जहागीरदारास स्वामी कृपेने वयाची साठी ओलांडल्यानंतरही पुत्रप्राप्ती झाल्याची कथा वर्णिलेली आहे. याच अध्यायात लबाड मल्लू गवळ्याची कथा आली आहे. एकदा माघ वद्य प्रतिपदेला मठातील उत्सवासाठी मल्लू गवळ्याने मनात लालच उत्पन्न झाल्याने पाणी मिसळलेलं दूध दिलं. त्यातच ते सर्व दूध नासले व हे काम अंगाशी आल्यानंतर त्याच्या पंधरा वीस म्हशी दूध देईनाशा झाल्या. म्हशींच्या आचळास हात जरी लावला तरी त्यातून रक्ताच्या धारा वाहत. अखेरीस पश्चाताप पावलेला मल्लू गवळी स्वामीचरणी गडबडा लोळू लागला व पुन्हा भविष्यात असा खोटेपणा करणार नाही या कबुलीवर स्वामींनी त्यास माफ केले. तशी मल्लूकडील स्थिती पूर्वपदावर आली. पुढे मल्लू सचोटीने वागू लागला. अवधूत चिंतन श्री gurudevdatta. श्री Swamisamarth. श्री Swamisamarth. जय जय Swamisamarth.